आपण पाहत आहात महाराष्ट्राची जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने डोंगराळे येथील घटनेचा निषेध नराधमाला फाशी देण्याची मागणी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील एका तीन वर्षीय चिमुरडीवर एका नराधमाने अमानुष अत्याचार करून तिची हत्या केली त्या निषेधार्थ आज जनकल्याण मराठी पत्रकार संघ व जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित अन्याय अत्याचार निवारण समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे जनकल्याण मराठी पत्रकार संघटना संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव यांच्या आदेशानुसार व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे महिला राज्य अध्यक्ष मनीषा पवार अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य अध्यक्ष कल्याणी धोंडगे यांच्या सूचनेनुसार जनकल्याण मराठी पत्रकार संघटना व अन्य अत्याचार निवारण समितीचे नाशिकचे सर्व पदाधिकारी यांनी निवेदन दिले या निवेदनात म्हटले की सदर घटनेतील नराधमा विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे निवेदनात म्हटले यावेळी जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सुधीर उमराडकर राज्य महिला अध्यक्ष मनीषा पवार अन्याय अत्याचार निवारण समितीच्या नाशिक प्रभारी जिल्हा अध्यक्ष तेजश्री बडगुजर

यासाठी जनकल्याण विभागातील आज कलेक्टरला निवेदन देण्यात आलं आहे ज्या अठ्ठावीस वर्षाच्या मुलाने त्या मुलीवर अत्याचार केला आणि तिचा खून केला त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो धन्यवाद नमस्कार आम्ही जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे संचालित अन्य करून तिची निर्धूनपणे हत्या केली याबद्दल आम्ही निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला हो आलेलो आहोत आणि त्याला कडक कळी ते कडी शिक्षा व्हावी हो आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी हो नाही झाली तर आम्ही परत जनतेसाठी उतरू रस्त्यावरती आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करू अगर असा असाच अत्याचार होत राहिला ह्या जगामध्ये तर शासन काय झोपलेला आहे का ते काय करताय मग लवकरात लवकर त्याला शिक्षा द्या नाही तर जनतेला रस्त्यावर उतरायला मजबूर करू नका तुम्ही